असं आहे जा विद्दार थी, विद्दार थी ना की त्या अभ्यासकांनासुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे दहा टक्के त्याच्यामध्ये जवळपास सगळे दहा टक्के जे आहेत एखाद टक्का सोडल्या मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे त्याच्या अगोदरसुद्धा डब्ल्यू एसमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि एम पी एस सीलासुद्धा त्या परीक्षा झाल्यात त्याच्या जो कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि ईडब्ल्यू एसमध्ये कमी आहे कमी मार्कामध्ये ॲडमिशन मिळा आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे सीचा हा त्यांच्यापेक्षा किती तर वरती आहे त्याच्यामुळे तिकडे नुकसान होतं तर कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते त्यांच्याशी मला माग मागे मा, मा, तर चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या ओबीसीमध्ये जाऊन पण तिथे तीनशे चौऱ्याहत्तर जाते त्याच्यामध्ये चोपन्न टक्के समाज राज्याचा म्हणजे किती मुलं आणि किती मुली आणि त्या आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतंच होतं आता मी जे मागे म्हणालो पाच सहा दिवसापूर्वी की मराठा समाजा काही अभ्यास लोकांना ज्यांचा अभ्यास नाही अशिक्षित आहे त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय फायदा कशात आहे त्यांना त्यांचा अभ्यास त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे म्हणजे त्याच्या मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही त्यांचेच जे काय राईट हँड असलेले जे वाळेकर काय नाव आहे बाप है? त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली की बाई असं झालं असं झालं असं झालं आता मी जे तिथे नव्हतो जे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते कोणी काय सांगितलं कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले हे सगळं त्या वाळेकरांनी सांगितलेलं आहे ते काय त्यामुळे आता बरं त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगडी केलं ना तुम्ही तुमच्या म्हणून धरांजीन तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं त्याला काय म्हणतात तेवढंशी दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली जा शरद पवार साहेबांचं तीन मागे ऑफिस जाळलं दत्त दा। क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली त्याचा बंगला जाळून टाकला परत वाचली कशी तरी त्या प्रकाश सोळ्या फे आमदार त्याच्या घरात पैठे बिथे घेऊन तुम्ही आगी लावल्या त्या सगळ्यांवर तुम्ही जे आहेत ते सगळं केलेलं आहे आणि त्याच्यानंतर हॉटेलला म्हणा तुम्ही केले आणि ते झाल्यामुळे तर भुजबळ बरे पडला नाही तर तुमचं चाललं होतं काय शिवाय देत होते कोण माहीत पण नव्हतं कोण झाला जे काय मी बघत पण पडणार होतो पण ज्यावेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरामोळी केली त्या बीडमध्ये अगदी आमदारांच्या घरांपर्यंत सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो साहेब गोष्ट आहे त्या मुला ज्या त्या मोला जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्मान्य हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दरपशाही करण्यात येते भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या नाही तर कोणाला सुरू देणार नाही दहशतीच्या वातावरणाखाली हा हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आम्ही कोर्टात मांडू साहेब म्हणजे माझ्या डोक्यावर माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे साहेबांचा हात आहे फडणवीसचा हात आहे उद्धव ठाकरे यांचा हात आहे हा उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनादनांचा हात आहे आणि एवढा लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे काय करणार यांनी अभ्यासक्रांवर टिकीच तोंड आली त्यांच्यासोबत अभ्यासक होते ती आता अधिवेशन आणि मग त्याची ते बोल मांडणे आणि बोलणं एवढा माणूस अजून सुत्रायला फार वेळ लागेल ना साहेब <laughs> बाबा आपलं दिल्लीला अधिवेशन आंतरवेळी आंतर सराटेच बसण आहे का रे बाबा माणसू गोळा करत ना परंतु सगळ्यांचेच फोटो इच्छा आता प्रकाश शेंडगे वगैरे आहेत त्यांचे फोटो आता ते प्रुण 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 एक पक्ष आणि ते फार पूर्वीपासून जे आहे समाजाचं काम करतात त्यांचं एक संघटन आहे आम्ही ते घेतले घेतले तर त्यांनी त्याचे वेगवेगळे प्रत्येकाचे प्रत्येकाच्या आपल्या मुंडे साहेबांचा स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो लावलेला असेल मला त्यांनी सांगितलं सगळ्यांचेच फोटो नाही शक्य होत नाही एवढं सर याच्यामध्ये